शिर्डी लोकसभा मतदारसंघाचे आपले महाविकास आघाडीचे उमेदवार आदरणीय भाऊसाहेबजी वाकचौरे साहेब यांच्या प्रचारानिमित्त होऊ घातलेल्या सभेसाठी उपस्थित आमच्यासोबत आलेले, ज्यांनी आत्ताच आपलं मनोगत व्यक्त केलं ते शिवसेनेचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आमचे मित्र महेशजी नवले, त्याचबरोबर शिवसेनेचे तालुका अध्यक्ष मच्छिंद्रजी धुमाळ, त्याचबरोबर सतीशदादा भांगरे, आमचे जगदीशभाऊ चौधरी, या कार्यक्रमाचे अध्यक्ष आदरणीय मधुकरदादा माने, तिथं उपस्थित डॉक्टर मोरे असतील, संतोष भाऊ असतील, रजनीकांतजी भांगरे असतील, विलास दादा असतील, ज्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं ते आदिनाथ चव्हाण, सुंदर असं मनोगत त्यांनी व्यक्त केलं. अरुण भाऊ असतील, बाळू भाऊ असतील, राजेंद्र माने, भाऊसाहेबजी माने, उपस्थित सर्वच मान्यवर. खरं तर महेशजींनी एकदम योग्य पद्धतीने आपल्याला या होऊ घातल्या निवडणुकीमध्ये काय करायचं ते आपल्याला मार्गदर्शन केलंय. महेशजी, आम्ही संविधान बचाव रॅली घेऊन गावोगावी गेलो, त्यावेळेसही देखील तांबोळमध्ये सगळ्यात मोठी सभा झाली होती आमची. त्यावेळेसही आदिनाथनी त्यांचे विचार मांडले, आमच्या बाळूभाऊंनी त्यांचे विचार मांडले होते. त्यावेळेस आम्ही ह्याच मुद्द्यावर बोलत होतो का देशामध्ये कुठेतरी हुकुमशाही माजायला लागली. आज आपण म्हणतो आपला भारत हा लोकशाही मानणारा देश आहे, परंतु नरेंद्र मोदींचं रूप बघता दोन हजार चौदाचं रूप आणि दोन हजार चोवीसचं रूप जर आपण बघितलं, आज कुठेतरी हुकुमशाही आपल्या देशावर लादायचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी असू द्या किंवा संघाचे लोक असू द्या ते करता असं माझ्यासारख्याला वाटतं. त्यामुळे मी प्रत्येक ठिकाणी मित्रांनो एकच गोष्ट सांगतो का येणारी लोकसभा ही संविधान वाचवण्याची निवडणूक आहे. जो स्वाभिमान आपल्याला शिवाजी महाराजांनी दिलाय तो स्वाभिमान वाचवण्याची निवडणूक आहे. महाराष्ट्र हा आपला स्वाभिमानी राज्य आहे. हा महाराष्ट्र कधी दिल्लीच्या तख्तापुढे झुकला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन केलं. बाळूभाऊंनी त्यांच्या भाषणामध्ये सांगितलं का हिंदू मुसलमान, आज मोदींचं भाषण तुम्ही ऐका मित्रांनो, फक्त जातीवाद. बाळूभाऊंनी सांगितलं का हिंदू मुस्लिम राम मंदिर असे भडकाऊ भाषा करून जर तुम्ही मतं घेणार असतील तर याला अर्थ नाही. बाळूभाऊ तुम्हाला सांगतो, मी अकोल्यामध्ये शिक्षण घेतलं. महेशजी, मी जेव्हा ज्या शाळेत होतो माझ्यासोबतही माझ्या दोन मैत्रिणी होत्या, एक आसमा वोरा होती, एक कौसर शेख होती. त्यावेळेस आम्हाला शिक्षकांनी शिकवलं नाही का मुसलमान मुलींसोबत तुम्ही शिकायचं नाही का मुसलमान मुलांसोबत तुम्ही शिकायचं नाही. परंतु आज देशात चाललंय काय? आज गरज काय हिंदू मुस्लिम करायची? आज जर तुम्ही जाती जातीमध्ये भांडण लावून जर सत्ता घेणार असाल याला काय अर्थ नाहीये. मित्रांनो, प्रश्न खूप गंभीर आहे. शेतकरी प्रधान देश आहे आपला, परंतु आज इथं शेतकरी आत्महत्या करताय, त्यांच्यावर बोलायला वेळ नाहीये. आज आपल्या राजकारणाची परिस्थिती अशी झाली महेशजी, आपला नेता आपला पंतप्रधान ऐकतच नाही आणि गोरगरीब जनता बोलत नाही.
आज आपण म्हणतो का आपलं सगळं ठरलंय, आपण ते मताच्या रूपामध्ये अरुण भाऊ करणार आहे, परंतु बोललं पाहिजे ना. आज जसं अरुण भाऊनी महेशराव मच्छिंद्र भाऊ त्यांनी खंत व्यक्त केली, त्यांनी दोन तीन प्रश्न मांडले. निळवंड्यातला आमचा जो पीव्हीसी पाईपलाईन आहे ती लोखंडी करा, टीपी द्या, आमचं जे काय ओव्हरफ्लोचं पाणी त्याचा वापर आम्हाला करता आला पाहिजे. अरुण भाऊ पण तुम्ही जसं म्हटले नाही तर उद्या आम्ही आमच्या मुलांना काय उत्तर द्यायचं? मी तुम्हाला हेच सांगतोय, आज ही देशाची निवडणूक आहे. आज जर आपण इथं परिवर्तन केलं नाही तर पुढच्या पिढीला काय उत्तर द्यायचं? उद्या जर लोकसभा आताच्या निवडणुकीमध्ये नरेंद्र मोदी सत्तेत येणार नाहीये, परंतु जर आपण शांत बसलो, पुन्हा सत्तेत जर ते आले, संविधान जर बदललं, इथं जर हुकुमशाही आली तर मग करायचं काय? त्यासाठी मागच्या वेळेसही संविधान बचाव रॅलीच्या माध्यमातून आम्ही गावोगावी गेलोय, आताही गावोगावी जातोय, परंतु येणाऱ्या निवडणुकीमध्ये जी काही इंडिया अलायन्स आहे त्याच्या मागे आपण का भक्कमपणे उभं राहायचे? कारण की यांचं नेतृत्व कोण करतंय? आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, राहुल गांधी असतील, उद्धव साहेब असतील. आज ते काय म्हणताय? शेतकऱ्यांना हमी भाव देऊ. आज ते म्हणताय का जे काही गोरगरीब महिला असतील त्यांना आम्ही एक लाख रुपये वर्षाला देऊ. जे काही युवक ग्रॅज्युएट होऊन पास आउट होतील त्यावेळेस जे काही इंटर्नशिप करायला जातात आदिनाथ त्यांना आपण लाख रुपये देऊ. आज जे काही केंद्र सरकारमध्ये तीस लाख नोकऱ्या आहेत त्याच्यामध्ये महिलांना पंधरा लाख म्हणजे पन्नास टक्के आरक्षण देऊ. पंधरा लाख नोकऱ्या आपल्या महिलांना राहतील. आज असं राज्य पाहिजे का कॉन्ट्रॅक्ट भरती पाहिजे? आज आपण बघतो, मगाशी महेशजी किती देवेंद्र फडणवीसांचं स्टेटमेंट ऐकलं, ते स्टेटमेंट असं आहे का कोरोना काळामध्ये लोक मुंगी मुंग्यांसारखे मेले असते, त्यावेळेस नरेंद्र मोदींनी त्यांना लस दिली. तुम्ही नरेंद्र मोदींच्या बाकीच्या कामांकडे बघू नका, परंतु त्यांनी या भारताच्या लोकांना लस दिली, हा भारत देश त्यांनी जिवंत ठेवला म्हणून मतदान द्या. अहो नरेंद्र मोदींनी काय घरातून पैसे आणून लस बनवली होती का? आणि आपल्याला तर कळालं इलेक्ट्रॉल बॉन्ड स्कॅम आधीनाथ काय निघाला. हा ज्या लस बनवणाऱ्या कंपनी होत्या त्यांच्याकडनं यांनी चंदा आधी घेतला आणि मग यांच्या लस त्यांना बनवायला लावल्या. तुम मुझे चंदा दो मैं तुम्हें धंदा दूंगा. अशा काही काही कंपन्या आहेत अरुण भाऊ त्याच्यामध्ये का ज्या कंपन्याचं उत्पन्न नाहीये तर पैसे दिलेत हजार हजार कोटी रुपये देणगी त्यांनी. नफा नसणारी कंपनी. इलेक्ट्रॉल बॉन्ड हा देशातला सगळ्यात मोठा स्कॅम आहे. त्यामुळं मी तुम्हाला सांगतो, भारतीय जनता पार्टी, नरेंद्र मोदी हे ढोंगी बाबा आहेत. आणि मच्छिंद्र शेट्टी तर सकाळी त्याला वेगळंच नाव ठेवलंय, मोदी बाबा. मोदी बाबा फक्त आपल्याला भूल थापा देतात, परंतु शेतकऱ्यांचे अश्रू त्यांना दिसत नाही. दहा वर्षामध्ये तुम्हाला शेतकऱ्यांच्या पिकाला भाव देता आला नाही, दहा वर्षामध्ये तुम्ही कर्जमाफी करू शकले नाही, पण तुम्ही कर्जमाफी करता श्रीमंतांची. बावीस पंचवीस श्रीमंत लोकांची कर्जमाफी केली आणि ती पण किती केली असेल अरुण भाऊ? सोळा लाख कोटी रुपये.
ते जर सोळा लाख कोटी रुपये जर शेतकऱ्यांची कर्जमाफी जर पुढील वीस पंचवीस वर्षासाठी जरी केली असती बहात्तर हजार कोटीची, तरी ते आपल्याला पुरले असते, इतके ते पैसे होते. परंतु मोदींना करायचं का अदानी अंबानींना मोठं करायचंय? तीनशे सत्तर कशासाठी हटवला? जेणेकरून तिथे अदानी काश्मीरमध्ये जाऊन जमिनी घेईल, तिथं लिथियम असतो, तो लिथियम इलेक्ट्रिक कार मध्ये वापरला जातो. मणिपूरमध्ये जे काय भांडणं चालले ते त्यांना दिसत नाहीये. तिथं आदिवासींच्या जमिनी लाटायच्या, तिथं धातू मिळतायत, ते धातू अदानी विकणार. सगळ्या ठिकाणी फक्त गुजराती मित्र मोठे करायचे, उद्योगधंदे महाराष्ट्रात पळून तिकडे न्यायचे. लाज एका गोष्टीची वाटती तर महाराष्ट्राचे जे भूमिपुत्र आहेत, एकनाथ शिंदे असतील, अजित पवार साहेब असतील, यांना लाज सुद्धा वाटत नाही का महाराष्ट्रातले उद्योगधंदे तिकडे जात आहेत? हेच एकनाथ शिंदे काय सांगत होते, हरकत नाही उद्योगधंदे जाऊ द्या, मी याच्यापेक्षा मोठी कंपनी आणतो. कुठं आली कंपनी? त्यामुळे यांचा प्रचार ज्यावेळेस आदिनाथ कोणी करायला येईल गावामध्ये बीजेपीचा, त्यांना विचारलं पाहिजे का तुमच्या सरकारने खरंच गरिबांसाठी केलंय काय, शेतकऱ्यांसाठी केलंय काय, युवकांसाठी केलंय काय? त्यामुळे ही जी काय निवडणूक आहे ही युवकांच्या पुढील भविष्याची निवडणूक आहे. आज जर इथं युवकांना चांगले रोजगार पाहिजे असतील, सरकारी नोकऱ्या पाहिजे असतील, तर आपल्याला जे ज्यांनी सत्तर वर्ष सरकार चालवलं त्यांच्याच मागे राहावं लागेल. तुम्हाला सांगतो, दहा वर्षात नरेंद्र मोदी काहीच करू शकले नाही. मच्छिंद्र शेठ यांची सवय फक्त काय आदेश करायचे, कोणाला सांभाळूनच घेत नाही. शेतकरी आता कोण आहे कृषी मंत्री आपल्यालाही माहित नाही, चर्चा नाही, त्याचे काही दिशा नाही, धोरण नाही या देशासाठी. नरेंद्र मोदी अमित शहा काहीतरी सांगणार, धोरण ठरणार, असं कुठं सरकार चालत नाही. अनेक ठिकाणी मी ऐकलं, अरे मोदीला पर्याय काय? अरे असं थोडी निवडणूक लढतात, त्याच्यापूर्वी काय अशी निवडणूक झाली का? सगळे खासदार निवडून जातात, त्याच्यात एक पंतप्रधान होतात. आणि मोदीला पर्याय काय, मोदीला पर्याय काय? म्हणजे उद्या जर मोदी राहिले नाही तर मग काय देश बंद पडणार आहे का?
वाईटाला पर्याय द्यायच नसतो.
हा,
वाईट पहिले हाकलायचं.
उद्या काय करायचं मग? मग मोदीला नंतर पर्याय अमित शहा, मग अमित शहाला पर्याय कोण? जय शाह. अहो ज्या जय शहाला अनेक ठिकाणी मी ऐकलं, या जय शहामुळे आपला भारत देश मॅच हरला. याच्या हट्टापायी मॅच नेली तिकडे गुजरातला मोदी स्टेडियम मध्ये, ते नाव जर नसतं तर आपला भारत देश जिंकला असता. म्हणजे ही सत्य परिस्थिती आहे.
ते मोदी स्टेडियम आहे ना, ते ओरिजिनली वल्लभभाई पटेल नाव होतं, ते काढून त्यांनी मोदी केले.
आणि मित्रांनो, चारसो पार चारसो पार अशी परिस्थिती नाहीये. आज जर यांना जर इतका आत्मविश्वास असता चारसो पार जाणार आहे, यांनी कशाला काँग्रेस पार्टीचे खाते बंद केले असते? कशाला या अरविंद केजरीवालला जेलमध्ये टाकलं असतं, हेमंत सोरेनला जेलमध्ये टाकलं असतं, कशाला खोके घेऊन पंत खासदारांना आमदार विकत घेतले असते? यांच्या पायाखालची माती सरकलेली आहे. तुम्ही सगळ्यांना माहिती आहे का आपलं दुःख काय, महागाई किती वाढली.
आज महागाई किती वाढली तुम्ही बघा, petrol, diesel, gas, G S T शंभर रुपये मार्केटमध्ये खर्च करा, अठरा रुपये जीएसटी मध्ये जातो. जसं महेशजींनी सांगितलं लूटमार केली आहे. महेशजी, तुम्ही क्रूड ऑइलच्या बद्दल उल्लेख केला, आजही देखील दोन हजार चौदाला ज्यावेळेस क्रूड ऑइलची किंमत जी काय मार्केटमध्ये होती आंतरराष्ट्रीय, ती देखील आजच आहे. डॉलरचा रेट फ्लक्च्युएट झाला तरी तीच किंमत आहे, परंतु यांनी कर वाढवलाय.
तीच किंमत आहे.
केंद्र सरकारचा कर आणि राज्य सरकारचा, केंद्र सरकारचा कर जास्त आहे. आज जर तो कर कमी केला तर आपलं डिझेल पेट्रोल कमी होईल. आणि हे सांगता का काँग्रेसने खूप कर्ज घेतलं होतं, ते कर्ज फेडी करण्यासाठी आम्ही कर लावला. परंतु मित्रांनो, तुमच्या माहितीसाठी सांगतो, यांनी फक्त एक लाख कोटी कर्ज परतफेड केली आहे, परंतु इतका कर यांनी वसूल केलाय, तीस लाख कोटी एक्सेस वसूल केलाय. म्हणजे जीएसटीच्या माध्यमातून लोकांची फसवणूक, गोरगरीब शेतकऱ्यांकडनं फसवणूक. आज आपण मोटरसायकल घेतो, माझी पूर्वी मोटरसायकल यायची पन्नास पंचावन्न लाख रुपयाला गेली मोटरसायकल.
सव्वा लाख रुपयापर्यंत.
सामान्य जनतेला माझी एकच कळकळीची विनंती आहे, जर महागाई कमी करायची असेल तर या भारतीय जनता पार्टीला आपल्याला या देशामधून उखडून टाकावं लागेल, एवढी विनंती मी तुम्हाला करतो. भाऊसाहेब वाकचौरे साहेबांच्या बद्दल महेशजींनी सांगितलं, एक सुशिक्षित उमेदवार आहे. विरगावमध्ये महेशजी तुम्ही सकाळी नव्हते, तिथे एका बाबांनी सांगितलं का आपला उमेदवार एवढा सुशिक्षित आहे का पंतप्रधान नाही तेवढा शिकेल नाही.
बरोबर.
पंतप्रधानांचं शिक्षण मला माहित नाहीये, परंतु आपले उमेदवार सुशिक्षित आणि सहा पदव्या असणारा, मुद्दे आपले मांडल, प्रश्न आपले मांडतील आणि भूमिपुत्र असल्यामुळं त्यांचा कल आपल्याकडं जास्त राहील आणि त्यांच्याकडनं काम करून घ्यायचंय.
सहा पदव्या आहेत.
अरुण भाऊनी जी विनंती केली, अरुण भाऊ या राजकारणामध्ये तुम्ही विनंती करू नका कोणाला, तुम्ही अधिकाराने काम करून घ्या. आपलं काम आहे, आपण ज्या वेळेस एखाद्या लोकप्रतिनिधीच्या मागे उभं राहतो, अधिकाराने काम करून घेतलं पाहिजे, तो लोकप्रतिनिधी आपला पाहिजे, म्हणून आपण म्हणतो आपला माणूस आपल्यासाठी. त्यामुळे ह्या भूमिपुत्राला भाऊसाहेब वाकचौरे साहेबांना त्यांच्या मशाल या चिन्ह पुढे बटन दाबून आपल्याला भरघोस मताने विजय करायचा आहे, एवढीच विनंती मी तुम्हाला करतो. भरपूर वेळ झालाय, तुम्ही देखील मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिलात. इतकंच बोलतो, माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.